बऱ्याचदा या law of attraction चा चुकीचा अर्थ काढला जातो. मोठी मोठी स्वप्न ठरवायची, मोठी मोठी ध्येय ठरवायची, आपल्याला आयुष्यात काय काय हवं आहे या सगळ्या गोष्टी लिहून काढायच्या आणि दररोज तो कागद उघडून वाचत राहायचं आणि तशी स्वप्न आपल्या नाजूक अशा गुलाबासारख्या मनामध्ये ठोकत राहायची. असं तर होत नाहीये ना. ध्येय ठरवणं, स्वप्न रंगवणं, त्या गोष्टी लिहून सुद्धा काढणं हे सगळं बरोबरच आहे. एका विशिष्ट लेव्हलपर्यंत हे बरोबर आहे. पण हे सगळं करत असताना आपण करायचं म्हणून तर करत नाही ना, इतरांचं पाहून तर आपण करत नाही ना, पण प्रत्यक्षात मनामध्ये मोठी भीती आहे, मोठी चिंता आहे की हे सगळं मी लिहून ठेवलंय खरं, पण हे माझ्या आयुष्यात होणार नाही. त्या लिहिलेल्या स्वप्नांचं, त्या रंगवत असलेल्या भविष्यातील घटनांचं प्रेशरच आहे, त्याचा तणावच मनामध्ये वाढला, त्याचं ओझं वाढलं. जर असं होत असेल तर विचार करा, law of attraction कुठल्या दिशेने काम करेल? जे लिहून ठेवलंय त्या दिशेने की जे मनात चालू आहे त्या दिशेने? म्हणजे मनामध्ये असं वातावरण आहे अस्वस्थ करणारं, सगळं काही अपुरं अपुरं वाटणारं, जे जे काही पूर्ण होऊ शकत नाही, अशा पद्धतीने आपल्या मनाचं वातावरण झालं आहे.